सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता कट्टा गँगला पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर रत्नाकर म्हणतो की अरे राघव, हे सर्व जे शक्य झालं ना ते फक्त सिंधू आणि सिंधूमुळे शक्य झालं आणि आता आपल्यावरचं खूप मोठं विघ्न टळलं आहे. तेव्हा सिंधू म्हणते की बाबा, मी फक्त माझं कर्तव्य केलं. तेव्हा आता राघव आणि सिंधूच्या डोळ्यासमोर त्या कट्टा गँगच्या गुंडाने कशी राघववरती गोळी झाडली आणि राघवने त्या गुंडाला कशी पोटात गोळी मारली हे सर्व आठवतं. गोळी लागता क्षणी राघव हा खाली पडतो आणि त्याचबरोबर आता सिंधू सकट सर्वजण राघवकडे धाव घेतात. हे सर्व आता राघवच्या डोळ्यासमोर आलेले असते. त्यानंतर राघव हा सिंधूकडे जाऊ लागतो. तर मधू म्हणते की अरे राघव, तू कुठे चाललास? तर राघव त्याच्या खिशातून एक पुस्तक काढतो आणि सिंधूला देतो. तेव्हा सिंधू म्हणते हे सर्व काय आहे? त्यामध्ये एक पॉकेट असते आणि ते वाचून लगेच सिंधू म्हणते की हे काय, आम्हाला पुरस्कार मिळणार आहे का? तर राघव म्हणतो हो. राघव म्हणतो की सिंधूमुळेच मी कट्टा गँगला पकडून देऊ शकलो, त्यामुळे सरकारने आता त्यावर मोठे बक्षीस ठेवले आहे. काकू म्हणते की अरे असं काय करतोय राघव, तुला लागलंय ना आणि तू जखमी झालायस म्हणून बक्षीस तर तुला मिळायला हवं. तर राजश्री म्हणते की वहिनी, तुम्ही एक लक्षात घ्या, सिंधूमुळेच त्या कट्टा गँगला राघव पकडू शकला. त्यानंतर राघव म्हणतो की डॉक्टर सिंधू, आणखी एक गोष्ट मला तुमचे आभार मानायचे. राघव म्हणतो की तुम्ही जर वेणूला समजावलं नसतं तर मला माझा वेणू पुन्हा मिळाला नसताच, त्याबद्दल खरंच सिंधू तुमचे आभार. त्यानंतर आता सर्वजण सत्कार समारंभाला जाऊ लागतात. तर वेणू म्हणतो की थांबा ना, मला माझ्या बहिणीला बरोबर न्यायचं आणि तिला येऊ द्या. तर रेश्मा म्हणते की अन्वी तर कॉलेजला गेली. तर विनू म्हणतो की मी सावीबद्दल बोलतोय. तेव्हा काकू सगट सर्वजण विनूकडे बघतात. तेवढ्यात पोलिसी गणवेशात सावी तिथे येते आणि म्हणते की पोलीस काका, मी कशी दिसती? राघव म्हणतो की एकदम पोलिसासारखी दिसते. सावी म्हणते की पोलीस काका, मला सुद्धा मोठेपणी तुमच्यासारखं पोलीस ऑफिसर व्हायचंय. काकू म्हणते की राघवसारखं पोलीस इन्स्पेक्टर व्हायचंय म्हणे. कुठली मुलगी आणि कोणाची मुलगी हे सुद्धा माहीत नाहीये. तेव्हा राघव हा काकूकडे बघतो. तर आता काकूचे बोलणे ऐकून सिंधूला राग येतो आणि सिंधू म्हणते की काकू, मी विनूच्या ट्रीटमेंटसाठी इथे आली आणि तुम्ही एवढे वयाचा मान राखून जे बोलताल ना ते व्यवस्थित बोलत जा. तर काकू म्हणते की सिंधू, तुझे हे काय डावपेच चालले मला काही समजत नाही का? तुझ्या मुलीला कशासाठी तू राघवसारखा पोलीस युनिफॉर्म घालायला लावलास? त्या तुझ्या मुलीला राघवची सहानुभूती मिळावी यासाठी तू सर्व करते ना, असे आता काकू सिंधूला म्हणते. की तेव्हा सिंधू म्हणते की हे सर्व तुम्हीच तुमच्या मनाने ठरवताय काकू. राजश्री म्हणते की वहिनी आज नको ना, आज एवढा आनंदाचा दिवस आहे. तर काकू म्हणते की राजश्री तू गप्प बस, मी अजिबात ऐकणार नाही आणि मला माझ्या प्रश्नांची उत्तरे हवीत. सिंधू म्हणते की काकू, मी इथे फक्त विनूच्या ट्रीटमेंटसाठी राहते, तेव्हा तुम्ही मला कुठल्याही गोष्टीचा जाब विचारू शकत नाही, त्यामुळे मला प्लीज इथून पुढे कोणत्याही गोष्टीचा जाब विचारू नका, असं आता सिंधू काकूला सांगते आणि म्हणते की सावी चल बाहेर ये, आपल्याला निघायचंय. तेव्हा विनूला घेऊन सावी ही बाहेर येते.
सिंधू ही सावीला घेऊन सत्कार समारंभासाठी निघून जाते, तर राघव मधूला घेऊन येतो. तेव्हा आता सत्कार समारंभामध्ये मानाचा सत्कार समारंभ सोहळा सुरू होतो. गुन्हेगारांना अटक करण्यासाठी आणि गुन्हेगारी थांबवण्यासाठी पोलिसांना शौर्यपदक दिले जातं. 2023चे शौर्य पदक हे आता एका विशेष पोलीस अधिकाऱ्याला देणार असल्याचे आता अनाऊन्समेंट बोलतात आणि लगेच अनाऊन्सर म्हणतात की त्यांचं नाव आहे राघव रत्नाकर रत्नपारखी. तेव्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. अनाऊन्समेंट म्हणतात की त्यांनी कट्टा गँगसोबत अनेक मिशनवरती सक्सेसफुल कामगिरी केली आणि त्याबद्दल मी DIG सरांना त्यांचा पुरस्कार करण्यासाठी बोलावतो असे आता अनाऊन्समेंट बोलतात आणि लगेचच राघवला स्टेजवर बोलावले जाते. स्टेजवर येताच राघव हा DIG सरांना सलाम करतो आणि DIG sir राघवचा पुरस्कार करतात. त्यानंतर राघव हा बोलू लागतो. राघव म्हणतो की मला हा पुरस्कार दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार. राघव म्हणतो की आपल्या समाजात गुन्हेगार आणि गुन्हेगार प्रवृत्ती वाढत चालली आणि त्याचं मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. राघव म्हणतो की त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. जर तुमच्यासमोर एखादा गुन्हा घडत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही काय करताल? तर रिषभ म्हणतो की सर्वात अगोदर फोटो आणि video शेअर करून तो सोशल मीडियावर पाठवू. राघव म्हणतो की बरोबर आहे, पण मी सांगतो की सर्वात अगोदर जर गुन्हा घडत असताना तुम्ही एखाद्याने डेअरिंग करून त्या गुन्हेगाराला विरोध केला पाहिजे. राघव म्हणतो की आपण घाबरतो ना तेव्हा गुन्हा करणाऱ्यांना हिंमत मिळते. राघव म्हणतो की गुन्हेगार ही माणसंच असतात आणि त्यांनासुद्धा आपल्यासारखी भीती वाटते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. राघव म्हणतो की खरं तर मला हा पुरस्कार मिळाला की मी कट्टा गँगला पकडल्याबद्दल आणि कट्टा गँगला पकडण्यासाठी मला ज्या व्यक्तीची मदत झाली त्या व्यक्तीला मला स्टेजवर बोलवायचंय. तर लगेचच राघव हा DIG सरांची परवानगीने सिंधूला आणि सावीला स्टेजवर बोलावतो. सावी स्टेजवर येताच राघव म्हणतो की मला या सावीचं कौतुक करावंसं वाटतं. कट्टा गँगला पकडण्यासाठी या लहान सावीची मला खूप मदत झाली. तेव्हा आता सावीने त्या गुंडाला कसे ढकलले होते हे आता आठवतं. राघव म्हणतो की आणि ज्या वेळेस सावी दहीगावमध्ये होते त्यावेळेस सुद्धा सावीने गुन्हेगारांना पकडण्यासाठी भरपूर मदत केली. तेव्हा आता सर्वजण सावीच्या शौर्याबद्दल टाळ्या वाजवतात. त्यानंतर अनाऊन्समेंट करतात की डॉक्टर सिंधू सावंत यांनी गुन्हेगारांना पकडण्यासाठी मदत केल्याबद्दल त्यांना साधी हिरकणी म्हणून पुरस्कार देण्यात यावा असे आता अनाऊन्समेंट केले जाते आणि DIG sir आता सिंधूचा पुरस्कार करतात. आणि आता सिंधूला पुरस्कारित केल्यानंतर इकडे मात्र काकू आणि मधूचा मोठा जळफळाट झालेला असतो आणि मधूने तोंड वाकडे केलेले असते. त्यानंतर सावीला सुद्धा मेडल देऊन DIG sir तिचा सुद्धा पुरस्कार करतात. तर आता सावी म्हणते की मला सुद्धा पोलीस काकांसारखं बोलायचंय. तर सिंधू म्हणते की सावी नाही, ठीक आहे. तेव्हा DIG sir म्हणतात की बोलू द्या तिला. तर लगेचच राघव म्हणतो की यस सर आणि सावीला स्टेजवर बोलावतो.
त्यानंतर सावी सर्वांना हाय करून मी सावी सिंधू सावंत असे तिचे नाव सर्वांना सांगते. तेव्हा आता सावी बोलत असल्याचे बघून काकू विचार करते की ही मुलगी आता नक्कीच काहीतरी गोंधळ घालणार. सावी म्हणते की तुम्हाला मी सांगते, मला सुद्धा मोठं होऊन पोलीस ऑफिसर व्हायचंय. सावी म्हणते की पोलीस काकांसारखंच मला पोलीस ऑफिसर व्हायचंय, म्हणून मी हा ड्रेस घालून आली. तर राघव म्हणतो की ऑफकोर्स सावी, तू पोलीस ऑफिसर होशील. सावी म्हणते की पोलीस काका, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं. तर राघव म्हणतो की बोल ना बाळा. तर सावी म्हणते की तुम्हाला विनू आवडला पोलीस काका, म्हणून तुम्ही विनूला घरी आणलं, तेव्हा मला सुद्धा तुम्ही खूप आवडलात, म्हणून मी तुम्हाला माझ्या घरी बाबा म्हणून घेऊन जाऊ का? तेव्हा सावीचे ते बोलणे ऐकून आता राघव आणि सर्वजण हे सावीकडे एकटक बघू लागतात आणि आता सर्व पोलीस फोर्स ही एकमेकांकडे बघून राघवची पोलीस टीमसुद्धा एकमेकामध्ये चर्चा करू लागते. तर आता सावी ही राघवसमोर उभी असते आणि राघवकडे बघत असते. तर सावी म्हणते की सांगा ना पोलीस काका, तुम्हाला आवडेल का माझा बाबा व्हायला आणि मग माझं नाव होईल सावी राघव सावंत. तेव्हा ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. तर सिंधू ही सावीला खाली उतरण्यासाठी बोलते. तेव्हा सावी म्हणते, आई थांब, पोलीस काकांनी माझ्या प्रश्नांचं अजून उत्तर नाही दिलं. त्यानंतर खाली उतरून सावी तिची बॅग घेऊन येते आणि बॅगमधून ते सर्व पेपर्स बाहेर काढत म्हणते की पोलीस काका, विनूला घरी आणण्यासाठी तुम्ही पेपर्स तयार केले होते ना, तेव्हा मी सुद्धा त्याच्यासारखे पेपर्स तयार केले, त्यावरती तुम्ही सह्या करा, असे म्हणत आता सावी ते पेपर्स आता राघवच्या हाती देते. तेव्हा आता सावीने त्यावरती खोट्या स्टॅम्पचे चित्र काढलेले असते आणि ते सर्व बघून आता राघवला मोठा धक्का बसतो. सावी म्हणते की पोलीस काका सांगा ना. तर आता सर्व जण सावीकडे बघत असतात. तर राघव आता मोठ्या चक्रव्यूहात अडकलेला असतो. तर आता काकू त्यांच्याकडे बघत म्हणते की या मायलेकी आता सर्वांच्या समोर आपलं नाक कापणार, काय करावं विनायका आता. तर आता सावी म्हणते की पोलीस काका, मला तुम्ही खूप आवडता, जेव्हा तुम्ही मला फर्स्ट टाइम भेटले ना तेव्हापासून. तर राघवच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. सावी म्हणते की तुम्ही मला किती मदत करता, झाडावरून पडण्यापासून तुम्ही मला वाचवलं. सावी म्हणते की आणि त्या दिवशी ही गुंडांनी आम्हाला पकडलं होतं, पण त्याच दिवशी तुम्ही सुपर हिरोसारखे आलात आणि आम्हाला वाचवलं. तर आता सावीचे ते बोलणे ऐकून सर्वजण सावीकडे बघत असतात. तर राघवच्या डोळ्यात ते पाणी आलेले असतं आणि आपण कसे गुंडांना मारून सावीला वाचवलं हे आता राघवच्या डोळ्यासमोर येते. तर सावी म्हणते की तुम्हाला गोळी लागली होती ना, आणि म्हणून तुम्ही मला आणि आईला घरी घेऊन आलात. सावी म्हणते की मी तुमच्या घरी आल्यानंतर तुम्ही माझे खूप लाड केले, दिवाळीला मला माझ्यासाठी तुम्ही फटाकेसुद्धा आणले. सावी म्हणते की मला तुम्ही दिवाळीच्या दिवशी उठणंसुद्धा लावलं आणि माझा स्कूल प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी तुम्ही मला हेल्प केली. सावी म्हणते की तुम्ही कायम मला सपोर्ट केला आणि तुमच्या पार्टीचा पहिला केक तुम्ही मला भरवला. I love you police काका असे म्हणत आता सावीने राघवचा स्वीकार केलेला असतो आणि तोही बाबा म्हणून. तर डोळ्यात पाणी आणत सावी म्हणते की पोलीस काका, मी माझं सिक्रेट तुम्हाला सांगू का? जेव्हा मी माझे डोळे बंद करून माझे बाबा कसे दिसते हे इमॅजिन करते ना, तेव्हा मला तुमचा चेहरा दिसतो. सावीचे ते बोलणे ऐकताच राघवच्या डोळ्यातून खटकन पाणी येते आणि आता ते बोलणे ऐकून काकू ही मोठे डोळे करून आता स्टेजकडे सावीकडे बघते. तर आता सावी म्हणते की सांगा ना पोलीस काका, तुम्हाला माझे बाबा बनायला आवडेल का? तर आता राघव हा फक्त सावीकडे बघत असतो आणि त्याच वेळेस सिंधू ही सावीचा हात धरते आणि म्हणते की चल सावी. आणि आता सावीला घेऊन सिंधू तेथून तडातडा निघून जाऊ लागते. तर सावी म्हणते की थांब नाही. तर राघव आता सावीकडे बघत असतो. त्यानंतर सिंधू आता सावीला घेऊन बाहेर येते आणि म्हणते की सावी, मी ना तुला आज चांगलीच शिक्षा करणार आहे. तर सिंधू म्हणते की सावी, मी तुला आज अशी शिक्षा करणार की तू बघतच राहशील. तू कुणालाही तुझा बाबा बनवणार आहे का? तेव्हा सावी म्हणते की कुणालाही नाही आई, फक्त पोलीस काकांना. तेवढ्यात पाठीमागून राघव आता तिथे येत म्हणतो की थांब सावी. तर आता सिंधू ही राघवकडे बघते. तर आता राघव हा सावीचा कसा बाबा म्हणून स्वीकार करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.